अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी अश्विनी. स्वागत आहे सर्वांचं स्वामी माऊली चॅनलमध्ये. तर काल होती श्रावणातील पौर्णिमा. पौर्णिमेच्या दिवशी आपल्यापैकी बऱ्याच जणींनी बऱ्याच अशा सेवा केल्या असतील. तर मी सुद्धा काही सेवा केल्या, त्या मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि मी पौर्णिमेला काय काय केलं हे सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात आधी दिवसाची सुरुवात ही उंबरठा पूजनाने केलेली आहे. आपण कुठलीही पूजा करत असताना किंवा कुठल्याही शुभ दिवशी आपल्या दिवसाची सुरुवात ही आपण उंबरठा पूजनानेच करत असतो. तर सर्वात आधी मी उंबरठा हा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे, कोरड्या कपड्याने स्वच्छ पुसून घेतलेला आहे. त्यानंतर अशा प्रकारे हळदीचं लेपन उंबरठ्यावरती करून घेतलेलं आहे. तर उंबरठा पूजन हे आपण प्रत्येक गुरुवारी, शुक्रवारी आणि पौर्णिमेला, त्याचप्रमाणे अमावस्येला तर आवर्जून करायला हवं. उंबरठा पूजन केल्याने आपल्या घरामध्ये नकारात्मक शक्ती प्रवेश करत नाही आणि आपल्या घरामध्ये सकारात्मक लहरी निर्माण होण्यास मदत होते. तर अशा प्रकारचे उंबरठा पूजन आपण आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती आवर्जून करावे. उंबरठा पूजन केल्याने आपल्या घरामध्ये कुठलीही वाईट शक्ती प्रवेश करत नाही. तर अशा प्रकारे हळदीचं लेपन उंबरठ्यावरती करून झालेलं आहे. तुम्हाला जर उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करणे शक्य होत नसेल तर आपण हळदीचं पाणीसुद्धा तयार करून घेऊ शकतो आणि ते सुद्धा आपण उंबरठ्यावरती शिंपडून घेऊ शकतो. आणि त्यानंतर आपण सुंदर अशी रांगोळी आपल्या उंबरठ्यावरती काढायची आहे. त्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला लक्ष्मी मातेचे पावलेसुद्धा काढायची आहेत आणि कुंकवाने स्वास्तिक देखील काढायचे असते. तर अशा प्रकारे मी लक्ष्मी मातेचे पावले आणि सुंदर असं कुंकवाने स्वास्तिक देखील काढून घेतलेलं आहे. त्यानंतर गायत्री पदमची सुद्धा रांगोळी ही मी साच्यानेच काढून घेतलेली आहे, कारण त्याला भरपूर वेळ लागतो, म्हणून मी अशा प्रकारेच रांगोळी काढून घेतलेली आहे. तर आता बघू शकता इथे उंबरठा पूजन करून झालेलं आहे. त्यानंतर उंबरठ्यावरती मी छान अशी फुले अर्पण केलेली आहेत, उंबरठ्याचं पूजन केलेलं आहे. उंबरठ्याला हळदी, कुंकू आणि अक्षदा वाहून घेतलेल्या आहेत. त्यानंतर दिवासुद्धा मी इथे लावून घेतला होता.
तर आत्ता उंबरठा पूजन करून झालेलं आहे. त्यानंतर वेळ आहे ती देवपूजेची. तर देवपूजेसाठी मी सर्व साहित्य आधीच काढून ठेवलेलं होतं, जेणेकरून वेळेवर धावपळ होत नाही. तर काल पौर्णिमा होती म्हणून मग सगळं देवघर जे आहे ते मला स्वच्छ करायचं होतं आणि देवघरातील देव पण आपल्याला प्रत्येक पौर्णिमेला स्वच्छ करायचे असतात. देवघरसुद्धा आपल्याला स्वच्छ करून घ्यायचं असतं. आणि त्यानंतर देवघर जे आहे ते स्वच्छ पुसून घेतलं होतं आणि देवांनासुद्धा हळद, लिंबू आणि मिठाने अगदी स्वच्छ करून घेतलेलं होतं. प्रत्येक महिन्याला आपल्याला अशा प्रकारे शास्त्रशुद्ध पद्धतीने आपल्या देवघरातील देव जे आहेत ते अगदी स्वच्छ आणि चकचकीत असे करायचे असतात. तर मी अशाच पद्धतीने देवघरातील देव जे आहेत ते स्वच्छ करत असते. नंतर सर्वात आधी दिवा प्रज्वलित करून घेतला होता आणि मग मंगल कलशाची स्थापना केली. मंगल कलशाची स्थापना ही आपण सकाळी लवकरच करायची असते. तर मी देवपूजेच्या आधी सर्वात आधी मंगल कलशाची स्थापना करून घेतली होती आणि त्यानंतर देवपूजेला सुरुवात केली होती. तर सर्वात आधी इथे सुंदर असं ते नवीन वस्त्र देवघरासाठी शिवलेलं होतं, नवीन आसन देवघरासाठी शिवून घेतलं होतं, तर ते मी देवघरामध्ये ठेवून घेतलं. आणि त्यानंतर स्वामी समर्थांचा फोटो, लक्ष्मीनारायणांचा फोटो हा गंध आणि हळदी कुंकू लावून हा देवघरामध्ये ठेवून घेतला होता. त्यानंतर सर्वात आधी गणपती बाप्पांची पूजा केली. गणपती बाप्पांना पंचामृताने स्नान घातले. आपण कुठल्याही देवदेवतांना पंचामृताने जेव्हा स्नान घालतो तर त्यावेळेस सर्वात आधी शुद्ध जलाने, त्यानंतर पंचामृताने आणि त्यानंतर परत एकदा शुद्ध जलाने आपल्याला देवांना स्नान घालायचे असते. तर अशा प्रकारे गणपती बाप्पांना स्नान घालून झालेले आहे. त्यानंतर जे कुलदेवतांचे आणि कुलदेवीचे टाक होते तर ते सुद्धा मी देवघरामध्ये ठेवून घेतले होते. आणि त्यानंतर तुळजाभवानी मातेच्या मूर्तीवरती सुद्धा पंचामृताने अभिषेक करून झालेला आहे. आणि बघू शकता अशा प्रकारे सुंदर अशी टिक्का जो आहे हळदी आणि कुंकवाचा तो तुळजाभवानी मातेला मी लावून घेतला होता. त्यानंतर प्रत्येक देवी देवतांना अशाच प्रकारे पंचामृताने स्नान घालून घेतले होते. आणि त्यानंतर अन्नपूर्णा मातेची मूर्तीसुद्धा देवघरामध्ये ठेवून घेतली. तर अन्नपूर्णा मातेची मूर्ती आपण तांदळामध्ये ठेवत असतो, तर ते तांदूळ आपल्याला प्रत्येक पौर्णिमेला बदलवायचे असतात. तर जे वाटीतील तांदूळ होते ते मी बदलवून घेतले, वाटी स्वच्छ धुवून घेतली होती. त्यानंतर नव्याने परत त्याच्यामध्ये तांदूळ टाकले आणि तांदळावरती हळदी कुंकू वाहून घेतले होते आणि त्यानंतर अन्नपूर्णा मातेची मूर्ती त्या वाटीमध्ये ठेवून घेतली होती.
नंतर कवड्यांची सुद्धा पूजा केली. कवड्यांना सुद्धा आज पंचामृताने आणि शुद्ध जलाने स्वच्छ करून घेतले होते. त्यानंतर हळदी कुंकू लावून घेतले आणि आता तुळजाभवानी मातेला अशा प्रकारची सुंदर अशी कवड्यांची माळ घालून घेतली होती. त्यानंतर आता देवपूजा करून झाली. मग त्यानंतर आज पौर्णिमा, मग आपल्याला सत्यनारायण पूजा देखील करायची असते. तर मी अशा प्रकारे देवघराच्या बाजूला सत्यनारायण पूजेची मांडणी जी आहे ती करत असते. तर सत्यनारायणची पोथी जी आहे ती मी संध्याकाळीच प्रदोष काळात पठण करत असते, पण पूजा मांडणी मी सकाळीच करून घेतली होती. फक्त पूजा मांडणी ही सकाळी केली होती. त्यानंतरची जी विधी आहे तर ती प्रदोष काळात संध्याकाळीच मी केली होती. आणि अशा प्रकारे छान असा सत्यनारायण देवतेचा फोटो मी इथे ठेवून घेतला होता. त्यानंतर अशा प्रकारे गव्हाची रास करून घेतली. त्यावरती एक छोटा पितळेचा मी तांब्या ठेवून घेतला आणि त्यानंतर बाळकृष्णांची मूर्ती त्यावरती पंचोपचार पूजा करून मी ठेवून घेतली होती. तर आता सत्यनारायणाची पूजा आणि सत्यनारायणची जी मांडणी आहे ती कशी करायची याबद्दलचा संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तो एकदा नक्की बघा. तर अशा प्रकारे जी सत्यनारायण पूजेची मांडणी होती तर ती आता करून झालेली होती. त्यानंतर काल वरदलक्ष्मी व्रतसुद्धा होतं. तर आपल्यापैकी बऱ्याच महिलांनी वरदलक्ष्मी व्रत केलं असेल, व्रताची पूजा मांडणी केली असेल. अशा प्रकारे सुंदर अशी सत्यनारायणाची पूजा मांडणी आहे ती माझी मांडून झालेली आहे. अशा प्रकारे गणपती बाप्पा, कुलदेवता आणि वरुण देवतेंच्या सुपारीसुद्धा मी इथे ठेवून घेतल्या होत्या.
त्यानंतर वरदलक्ष्मी
पूजेची जी मांडणी आहे तर तीसुद्धा करायची होती. तर ती मी देवघराच्या अगदी समोरच मांडून घेतली होती. तर अशा प्रकारे एक पाट घेतला होता आणि पाटावर लाल वस्त्र मी अंथरून घेतलेलं होतं आणि त्यावरतीच मी वरदलक्ष्मी व्रताची जी मांडणी आहे ती केली होती. आपण इतर पूजेच्या वेळेस जसा कलश भरतो किंवा मग मंगल कलश भरतो तर ते आपण पाण्याने भरत असतो, पण वरदलक्ष्मी व्रतामध्ये जो कलश असतो तो आपल्याला तांदळाने भरायचा असतो. वरदलक्ष्मी व्रतामध्ये जो कळस असतो तो पाण्याने भरला जात नाही, तो तांदळानेच भरला जातो. तर काल शुक्रवार होता, तर प्रत्येक शुक्रवारी आणि मंगळवारी त्याचप्रमाणे पौर्णिमेला, अमावस्येला आपण
अष्टलक्ष्मी दिवा जो आहे तो प्रज्वलित करायचा असतो. तर काल पौर्णिमा होती आणि त्यातल्या त्यात शुक्रवारसुद्धा होता. तर अष्टलक्ष्मी दिव्याची जी पूजा आहे ती मी केली होती. तर अशा प्रकारे दुसरीकडे दिव्याची पूजा न करता मी पाटावरतीच दिव्याची पूजा जी आहे ती करून घेतली होती. तर खाली मी एक दोन नागवेलीची जोडपाने घेतली होती आणि त्यावरती तांदळाची रास ठेवून घेतली होती. त्यावरती हळदी कुंकू आणि अक्षदासुद्धा वाहून घेतल्या आणि त्यानंतर दिवा जो आहे तो प्रज्वलित करून घेतला होता. दिव्यालासुद्धा अलंकारित केले होते, हळदी कुंकू आणि अक्षदा यांनी अलंकारित करून घेतले होते. त्यानंतर दिवा प्रज्वलित करून घेतला, दिव्याची सुद्धा पूजा केली आणि त्यानंतर वरदलक्ष्मी व्रताची जी मांडणी आहे, जो कलश आहे तो भरायला मी सुरुवात केली होती. तर अशा प्रकारे तांदळाचं अष्टदल आपल्याला काढायचं असतं. तर मी इथे तांदळाचं अष्टदल काढून घेतलं होतं, त्यावरती हळदी कुंकू आणि अक्षदा वाहून घेतल्या होत्या. याऐवजी आपण तांदूळ पूर्ण हळदीने पिवळेसुद्धा करून घेऊ शकतो किंवा मग कुंकवाने सुद्धा आपण लाल करून अशा प्रकारे अष्टदल काढू शकतो. पण मी अष्टदलावरतीच हळदी आणि कुंकू वाहून घेतलं होतं. त्यानंतर जो कलश आहे तर तो भरायला घेतला होता. कलशामध्ये तांदूळ भरून घेतले. त्यानंतर कलशावरती कुंकवाने स्वास्तिक काढून घेतलं आणि त्याचबरोबर कुंकवाचे 5 बोटेसुद्धा काढून घेतली. त्यानंतर कलश जो आहे तो आपण तांदळाने काढलेल्या अष्टदलावरती ठेवून घेतला होता. आता कलश भरून झाल्यानंतर आपल्याला कलशावरती नारळसुद्धा ठेवायचा आहे. तर नारळ हे आपल्याकडे जशा प्रकारे येत असेल, सोललेलं येत असेल तर आपण ते सोललेलंसुद्धा ठेवू शकतो किंवा मग शेंडीसकट जर नारळ येत असेल तर ते सुद्धा आपण पूजेमध्ये ठेवू शकतो. तर मी अशा प्रकारे नारळाला हळदी आणि कुंकवाने अलंकारित करून घेतलेलं होतं. दाक्षिणात्य भागामध्ये अशाच प्रकारे नारळाला जे आहे ते अलंकारित करतात हळदी आणि कुंकवाने, तर ते दिसायला सुद्धा छान आणि अतिशय सुंदर असं दिसतं. तर मला जसं जमेल तसं मी ते सजवण्याचा प्रयत्न केला. तर हे जे श्रीफळ आहे ते सजवल्यानंतर कसं दिसतंय हे मला नक्की सांगा. त्यानंतर जो आपला तांदळाने भरलेला कलश होता त्यामध्ये मी थोडे तांदूळ आणखी टाकले आणि त्यानंतर जे नागवेलीची पाने होती तर ते मी घेतली होती, ती कलशामध्ये ठेवून घेतली. पानांनासुद्धा हळदी आणि कुंकवाने अलंकारित करून घेतलं होतं आणि त्यानंतर जे श्रीफळ होतं तर ते या कलशावरती ठेवून घेतलं होतं. कलश भरून घेतल्यानंतर ही महालक्ष्मी मातेचीच पूजा होती म्हटल्यावर मी जे महालक्ष्मी मातेची मातीची पावले होते तर तीसुद्धा अशा प्रकारे पूजेमध्ये ठेवून घेतली. ही पावले दिसायला अगदी सुंदर आणि सुरेख अशी दिसतात, म्हणून कुठल्याही पूजेमध्ये आवर्जून ठेवावीशी वाटतात. तर मी लक्ष्मी मातेची कुठलीही पूजा असली की अशा प्रकारे ही पावले जी आहे ती समोर अशी ठेवून घेत असते. खूप छान आणि सुंदर असे दिसतात. त्यानंतर लक्ष्मी मातेला, कलशाला आणि त्यानंतर जो अष्टलक्ष्मी दिवा होता आणि माता लक्ष्मीची पावले होती तर त्यांनासुद्धा हळदी आणि कुंकू वाहून घेतलं, त्यांना धूप दीप अगरबत्ती ओवाळली. त्यानंतर काल शुक्रवारी पौर्णिमा होती आणि पौर्णिमेला आणि शुक्रवारी आपण कुंचन सेवासुद्धा करत असतो. तर आज बऱ्याच सेवा एकाच दिवशी करण्याचा योग आला. तर अशा प्रकारे कुंचनसुद्धा मी भरून घेतलं होतं. कुंचनवरती जे भगवान विष्णू आहेत आणि माता लक्ष्मी, गजलक्ष्मी आणि शंख, चक्र, गदा यांचे जे चिन्ह आहे त्यांनासुद्धा हळदी आणि कुंकवाने मी अलंकारित करून घेतले. त्यानंतर कुंचन भरायला सुरुवात केली. सर्वात आधी कुंचनच्या खाली आपल्याला रांगोळीने अष्टदल काढायचं असतं किंवा मग आपण एखाद्या 5च्या किंवा 2 1च्या नाण्यांनी अष्टदलसुद्धा काढू शकतो. तसं अष्टदल काढलं तरीही चालतं. त्या अष्टदलावरती आपल्याला हा कुंचन ठेवायचा असतो. तर मी इथे रांगोळीने न काढता अशा प्रकारे 5-5 नाणेच मी ठेवून घेत असते आणि त्यावरती कुंचन जो आहे तो ठेवत असते. तर आता कुंचनसुद्धा एक एक रत्न घालून भरून घेतलेला होता. त्यानंतर कुंचनची सुद्धा छान अशी पूजा करून झाली होती. आपल्याकडे जर कुंचन नसेल आणि जर आपल्याला कुंचन सेवा करण्याची इच्छा असेल तर आपण एखादा तांब्याचा, पितळेचा किंवा मग आपण स्टीलचा घेतला तरीही चालेल. तर ग्लास घ्यायचा आहे आणि ग्लासवरती आपण लक्ष्मी मातेचे आणि भगवान विष्णू, शंख, चक्र, गदा यांचे आपण कुंकवाने छान असे चिन्ह काढायचे आहे आणि त्यानंतर आपण त्याच्यावरती कुंचन सेवा जी आहे ती करायची आहे. आणि कुंचन भरत असताना आपल्याला सर्वच वस्तू उपलब्ध होतातच असं नाही, एखाद्या वेळेस आपल्याला एखादी वस्तू नाही मिळत. तर आपल्याकडे जेवढं साहित्य असेल त्याच साहित्यामध्ये आपण कुंचन सेवा केली तरी काहीच हरकत नाही. शेवटी आपला भाव महत्त्वाचा आहे. त्यानंतर सुंदर असा कुंचन भरून झालेला होता आणि त्यावरती मी लक्ष्मी मातेचा जो शिक्का आहे तर तो मी कुंचनवरती ठेवून घेतला होता. त्यानंतर सुंदर अशी रांगोळी पूजेसमोर काढून घेतली. त्या कुंचन सेवा करत असताना, अष्टलक्ष्मी दीप प्रज्वलित करत असताना आणि जो आपण वरदलक्ष्मीचा कलश भरला आणि जी पूजा मांडणी केली तर आपण त्यावेळेस देवी लक्ष्मी मातेचे कुठलेही मंत्र किंवा स्तोत्र यांचे उच्चार करायचे असतात. असं नाही की त्याच पूजेमध्ये आपण कुठलीही माता लक्ष्मीची, भगवान विष्णूंची, गणपती बाप्पांची, इतर कुठल्याही देवी देवतांची जर आपण पूजा मांडणी करत असू तर आपल्याला त्या देवतेंचे मंत्र उच्चार हे पठण करायचे असतात. त्यांचं नामस्मरण करत आपण त्यांची पूजा मांडणी जी आहे ती करायची असते. तर सुंदर असा कुंचन भरून झालेला आहे. कुंचनवरती जास्वंदाचं आणि जे कमळाचं फूल आहे तर ते मी अशा प्रकारे गुलाबामध्ये ठेवलेलं आहे. आणि त्यानंतर देवपूजा झाल्यानंतर देवांनासुद्धा फुले अर्पण करायची राहिली होती, तर तीसुद्धा कुंचन भरून झाल्यानंतर सर्व देवी देवतांना फुले अर्पण केली. तर बघू शकता सुंदर अशी पूजा आजची झालेली आहे. त्यानंतर जी रांगोळी होती त्यावरती मी अशा गुलाबाच्या पाकळ्या ज्या आहेत त्या ठेवून घेतल्या.
त्यानंतर मी आरती करून घेतली आणि देवांना धूप, दीप, अगरबत्ती ओवाळली आणि संपूर्ण घरामध्ये सुद्धा छान असा धूप दाखवला आणि त्यानंतर देवांना नैवेद्य दाखवला.
तर अशा प्रकारची सुंदर अशी कालची पूजा मांडणी माझी करून झाली होती. आणि मग संध्याकाळी मी सत्यनारायणाची पूजा केली, पोथी वाचली. तर अशी झाली कालची पौर्णिमेची पूजा. तर ह्या काही सेवा होत्या ज्या मी पौर्णिमेला केल्या. तुम्ही पौर्णिमेला कोणकोणत्या सेवा केल्या हे कमेंट करून मला नक्की सांगा. आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.